हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान आणि आनंददायी जावो. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला मला वाटते हां चौथा गुरुवार आहे. तर हा लास्टचा गुरुवार बहुतेक नाही नाही तर मार्गशीर्ष महिन्यातला चौथा पौष महिन्यातला चौथा रविवार आहे. तर माझी पूजा पूर्ण झालेली आहे देवाची, नंतर सूर्यनारायणची आणि घरातलं पण सगळं आवरलेलं आहे. तर ही मी पूजाची मांडणी, नंतर पूजा मी कशी केली हे तुमच्यासोबत शेअर केलेलं नाही. त्याचं कारण असं की आज मला थोडंसं बाहेर म्हणजेच हुरडा पार्टीला जायचं आहे, त्यामुळं मी तुमच्यासोबत शेअर केलं नाही. लवकर लवकर सगळं आवरून मला जायचं होतं, त्यामुळं. तर अशी ही पूजा माझी छान झालेली आहे. ह्यावेळेस मी साधीच पूजा, म्हणजे देवांना एवढे फुलं पण नव्हते, तर घरच्याच झाडाचे फुलं सगळे मी वाहिलेले आहेत, बाहेरचे आणले नव्हते मी, म्हणजेच विकत्रीचे. तर बघा, तरी पण माझी पूजा एकदम छान झालेली आहे. मला तर आवडली. तुम्हाला आवडली की नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हुरडा पार्टीला म्हणजे शेतात जायचं आहे. एक आमचेच स्टाफमधले सर आहेत, त्यांनी आम्हाला शेतामध्ये हुरडा पार्टीला असंच बोलवलेलं आहे, त्यामुळे आम्ही सगळेजण जाणार आहेत. तर तिथला पण मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तिथं आम्ही काय काय मज्जा केली ते. प्रत्येक म्हणजे ज्या जॉब करतात लेडीज, तर त्यांना रविवारसुद्धा म्हणजे सुट्टीसारखा नसतोच, कारण की जे आपले पेंडिंग 7 दिवसाचे जे पेंडिंग कामं असतात ते पूर्ण रविवारी करावे लागतात आणि त्यामुळं सुट्टीचं काही हेच नाही. आणि त्यातली त्यात असं बाहेर कुठं जायचं म्हटलं तर ते पण कामं पेंडिंग पडतात आणि दुसऱ्या रविवारची वाट बघावी लागते आणि नंतर तर कामाचा त्यामुळं लोड होतं. तर तसं तर मी पूर्ण काम करून झालेलं आहे. आज पण मी लवकर उठले होते आणि पूर्ण काम केलं आणि त्यानंतर मग मी तुमच्यासोबत गप्पा मारत आहे आता. तर थोडासा वेळ आहे जायला, तर त्यामुळं म्हणलं की तुमच्यासोबत पण थोड्याशा गप्पा माराव्यात आणि तुम्हाला पण ठीक आहे म्हणजे मज्जा केली तर ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये मी शेअर करेल. या ब्लॉगमध्ये एवढंच. तर हा छोटासा ब्लॉग होत आहे, तरी पण मी म्हणलं की तुमच्यासोबत शेअर करावं. मी आता तुमच्यासोबत दररोज कनेक्ट राहण्याचा प्रयत्न करणार आहे आणि दररोज आपल्या व्हिडिओ म्हणजे चॅनलवरती एकतरी ब्लॉग गेला पाहिजे याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यामुळं मी म्हणजे व्हिडिओ 5 मिनटाचा किंवा 10 मिनटाचा, 15 मिनटाचा किती पण म्हणजे छोटा असो किंवा मोठा असो तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ मी एडिट न करता अपलोड केलेला आहे, कारण की तेवढा वेळ मला भेटला नाही आणि मी असं ठरवलेलं आहेच की दररोज आपल्या चॅनलवरती एकतरी व्हिडिओ अपलोड झाला पाहिजे. तर त्यामुळं तर या व्हिडिओमध्ये माझ्या भरपूर काही चुका झाली असतील बोलण्यामध्ये, तर त्याला त्याबद्दल सॉरी आणि चुकांना समजून घ्या, कारण की बोलते वेळेस म्हणजे असं पटपट बोलते वेळेस चुका होतातच. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Stay tune, bye bye. उद्या भेटूया आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये.